हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हो का, हे बेलफळ आहे बरं का, बेलाला आलेलं फळ आहे. तर मी तुम्हाला सरबत करून दाखवणार आहे. हे पिकलेलं होतं म्हणून फोडले, हे कच्चं आहे. पिकलेलं फळ बेलफळ फोडले, त्याचं आता मी सरबत करून दाखवते तुम्हाला. हो का, हे गर काढून घेतलं, ह्याच्यातले बिया काढल्यात बरं का. बिया जर असल्या तर बी कडवट लागते, म्हणून बी आपण असं हाताने हे करून बी काढून टाकायचं. आता बघा, हे मिक्सरमध्ये टाकायचं. बेलफळाचं सरबत चांगलं असते बरं का, उन्हाळ्यात चांगलं असते, पोटाला चांगलं असते, खूप पौष्टिक असते. कंबर मान पाठ दुखत असते तर बेलफळाच्या सरबतानं कमी होती बरं का. आता ह्याच्यामध्ये ना थोडं मीठ आणि साखर टाकणार आहे. मीठ जास्त टाकायचं नाही, थोडं मीठ आणि साखर टाकायची. आता हे बघा, असं पेस्ट तयार झालंय. आता ह्याच्यामध्ये आणखीन थोडं पाणी टाकायचं, जाड झालंय ना, आणि ह्याला आणखीन थोडं हलवून घ्यायचंय आणि परत ह्या चाळणीने चाळून घेणार आहे. थोडं हलवावं लागणार आहे, मोठं राहिले आतमध्ये, म्हणून आता हे चाळून हे हलवून घेते थोडंसं आणि पातळ करून प्यायचं बरं का. ह्याच्यामध्ये थोडा लिंबू टाकायचा, पाहिजे असलं तर आईस टाकायचं. मी काही टाकणार नाही, फक्त लिंबू टाकणार आहे. साखर, लिंबू आणि मीठ. हे बघा, अशा प्रकारे सरबत तयार झाले. हे बेलफळ थोडं कच्चं होतं म्हणून ह्याचं सरबत केशरी तयार झालेलं नाही. तुम्ही जर हे शिजवून ह्याचा मुरब्बा केला की हिचा गर करून ठेवला वाळवून असा, तर ते सुद्धा खूप छान होते बरं का. ह्याचा मुरब्बा तर खूप छान होते, पण त्याला खूप पिकलेलं फळ लागतंय. हे पिकलेलं नव्हतं एवढं, म्हणून ह्याचा सरबताचा कलर असा आला. आता ह्याच्यामध्ये ना मी लिंबू साखर आणि मीठ टाकले. तुम्हाला हवं तर पुदिना, तुळस टाकून तुम्ही पिऊ शकता. हे खूप गार असते बरं का उन्हाळ्यात, आणि पोटाला खूप चांगलं असते, पाचक असते. माझा ह्या बेलाचा सरबत तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा बेलाचा सरबत कसा वाटला.